सुप्रीम कोर्टाने ओबीसी आरक्षणासह निवडणुका होणार असल्याचं जाहीर करताच ठिकठिकाणी जल्लोष करण्यात येतोय. याच पार्श्वभूमीवर जुन्नर शहरातील बसस्टँड समोर ओबीसी आरक्षणाच्या निर्णयाचा भाजप कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून एकमेकांना लाडू भरवत व घोषणा देत आनंद व्यक्त केला. यावेळी जुन्नर शहराचे ओबीसी अध्यक्ष दत्ता वाकचौरे, सहसचिव श्रीकांत बोराडे, माजी नगराध्यक्ष अनिल मेहर, जुन्नर शहर युवा भाजप अध्यक्ष मंदार बुट्टे, अनिल रोकडे, नितीन गुजराती, ॲडव्होकेट वैभव परदेशी, महात्मा फुले ब्रिगेड युवक अध्यक्ष श्रीकांत मिरगुडे, शुभम गोसावी, मयूर दिवेकर, शुभम मेहर, ऋषिकेश रोंगडे, धीरज फटांगडे, करण बनकर, निखिल मेहर, गौरव जंगले यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी, पाहूयात.
मुख्यमंत्री शिंदे साहेबांचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा.
महाराष्ट्र सरकारने जो बाठी आयोगाचा ओबीसी आरक्षणाबाबतचा अहवाल न्यायालयात सादर केला होता, त्या आयोगावरती त्या आयोगाने दिलेल्या अहवालावरती आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होऊन त्या आयोगाला त्या अहवालाला सर्वोच्च न्यायालयाने आज मान्यता दिलेली आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार सत्तावीस टक्के आरक्षण हे ओबीसी समाजाकरता राजकीय आरक्षण दिलेलं आहे. सर्वप्रथम सर्वप्रथम मी सर्वोच्च न्यायालयाचे यासाठी मनापासून आभार मानतो. या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा आत्ताचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जो शब्द दिला होता की आम्ही सत्तेत आल्यानंतर तीन महिन्याच्या आतमध्ये ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण आम्ही लागू करू, आणि तो शब्द त्यांनी तीन महिने नव्हे तर महिन्याच्या आतमध्येच आज त्याचं पालन केल्याचं दिसून येत आहे. ओबीसी हा समाजाचा पाया जो आहे तो भाजपने मूलभूत पाया ठरवलेला आहे, धरलेला आहे आणि बहुजनांचं नेतृत्व हे भाजपच करू शकते हे पुन्हा माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी हे दाखवून दिलेलं आहे.
उच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षणाबाबत जो महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे त्याबद्दल मी प्रथमतः न्यायालयाचे आभार मानतो. गेली दोन ते तीन वर्ष हा ओबीसी समाजाचा जो आरक्षणाचा महत्त्वाचा प्रश्न होता तो विधानसभेत असो, विधान परिषदेत असो, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे वेळोवेळी मांडत होते आणि ह्याच्यात असताना राजकारण हा विषय नाहीये, कारण हा जो समाज आहे आपला समाज आहे, त्यांना त्यांच्या ठिकाणी आरक्षण मिळणं योग्य, जी प्रथा पूर्वीपासून चालू आहे भारतीय राज्यघटनेत ती असणं योग्य होतं. परंतु यापूर्वीच्या सरकारच्या असलेलं ठिसूळ कारभार, त्यामुळे हे आरक्षण रद्द करून वेळ टाइमपास करून केंद्रावर रा- <clears throat> ढकलून इम्पिरियल डाटा केंद्राने द्यायचा असं करून ते आरक्षण पुढं ढकललं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल यांच्याशी त्यांनी प्रत्यक्ष जाऊन, अभिव्यक्त असेल यांच्याशी प्रत्यक्ष करून काय असतं त्यातली सिस्टीम, त्यातला इम्पिरियल डाटा का असतो, तो समाज कसा असतो, त्याची गणना कशी केली जाते ते सर्व सांगून बाठे आयोग नेमला आणि त्या आयोगासाठी योग्य मार्गदर्शन फडणवीस साहेबांनी करून तो अहवाल सादर झाला आणि त्याचा आज वीस जुलै रोजी अतिशय ऐतिहासिक निर्णय लागलेला आहे. याबद्दल मी ओबीसी समाजाचं अभिनंदन करतो.
गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय का ओबीसी आरक्षणाचा विषय हा सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित होता. आपण पाहिलं तर महाविकास आघाडी सरकारने देखील ओबीसी आरक्षणाबाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये आपण पाहिलं तर केंद्रावर चिखलफेक करून इम्पेरिकल डाटा केंद्र सरकार देत नाही या मुद्द्यावर महाविकास आघाडी ओबीसी समाजाची कुठेतरी फसवणूक करत होती. परंतु त्यानंतर लगेचच मध्य प्रदेश सरकारला ओबीसी आरक्षण निवडणुकांमध्ये जाहीर झालं आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं का जर आम्ही सत्तेमध्ये आलो तर आम्ही तीन महिन्याच्या आत ओबीसी आरक्षण हे केंद्र केंद्र सर्वोच्च न्यायालयाकडनं मंजूर करून घेऊ. आपण जर पाहिलं तर लागलीच मागच्या काही काही राजकीय घडामोडीनंतर शिंदे आणि फडणवीस सरकार, भाजप आणि शिंदे सरकार हे या राज्यामध्ये आलेलं आहे आणि पूर्णपणे जो डाटा आहे तो डाटा डाटा आणि पूर्णपणे सर्वोच्च न्यायालयामध्ये ओबीसी आरक्षणासंबंधी सर्वतोपरी प्रयत्न करून माननीय फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या पद्धतीने वकिलांच्या पद्धतीने सहकार्य करून जे काही पद्धतीने आर्ग्युमेंट केलं आणि त्या सगळ्या आर्ग्युमेंटवरती सर्वोच्च न्यायालयाने आज रोजी महाराष्ट्रामध्ये देखील निवडणुकींसाठी ओबीसी आरक्षण, ओबीसी समाजावर आरक्षण हे जे काही मागच्या काळात रद्द झालेलं होतं हे कुठेतरी कुठेतरी एका प्रकारचा अन्याय झालेला होता. आज हे आरक्षण परत भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सरकारने हे आरक्षणाचा निर्णय केंद्र सर्वोच्च न्यायालयाकडनं घेऊन ओबीसी समाज समाजा समाजाला कुठेतरी न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. ह्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, या निवडणुकांमध्ये ओबीसी समाजाला खऱ्या अर्थाने हे आरक्षण जाहीर करून भारतीय जनता पक्ष न्याय दिलाय. आणि यापुढे देखील आपण पाहिलं तर प्रत्येक प्रत्येक समाजाला कायद्याच्या कायद्याच्या चौकटीमध्ये असेल किंवा कुठल्याही चौकटीमध्ये सर्वतोपरी प्रयत्न करून न्याय देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाकडनं पूर्णपणे केला जातो. यापूर्वी देखील मराठा आरक्षणामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार असताना उच्च न्यायालयाने तसेच सर्वोच्च न्यायालयाने देखील मराठा समाजाचं आरक्षण मंजूर केलं होतं, परंतु नंतर महाविकास आघाडीच्या काळामध्ये त्यांना ते टिकवता आलं नाही. त्यामुळे जनतेने हे लक्षात घ्यावं का प्रत्येक समाजाचा हित लक्षात घेणारं भारतीय जनता पार्टीचं सरकार हे आपल्या राज्यामध्ये आलेलं आहे आणि ओबीसीचा मुद्दा जो बरेच दिवसापासून प्रलंबित होता हा मुद्दा देखील या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने निकाली निघालेला आहे.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जुन्नर शहर आमच्या नेत्या रणरागिणी जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी पुणे जिल्हा भाजपा नेत्या सौ आशाताई बुचके यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जुन्नर शहर या ठिकाणी इथं जमलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की महायुती सरकारने जो दिलेला शब्द होता ओबीसी राजकीय आरक्षण, हा शब्द त्या ठिकाणी पाळलेला आहे. या राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांनी सांगितलं होतं की महायुती सरकार आलं की आम्ही तीन महिन्यात ओबीसी राजकीय आरक्षण देऊ आणि तो शब्द त्यांनी पाळला आणि ओबीसी राजकीय आरक्षण सर्वोच्च न्यायालयाने आज मंजुरी दिली आणि आरक्षण आज लागू झालं. त्या ठिकाणी आम्ही देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाचे आम्ही सर्व मनापासून आभार व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीचा हा जो अजेंडा आहे हा अजेंडा ओबीसी ओबीसी कल्याण, बहुजन कल्याण व गरीब कल्याण हा त्या ठिकाणी अजेंडा देखील राहिलेला आहे, होता आणि राहील, पुढेही राहील.